तीन जुलै रोजी सायंकाळी कसबे सुकेणे परिसरात अतिशय भीतीदायक प्रकार घडला. अज्ञात रिक्षा चालकाने मुलीचं अपहरण आणि छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. ही रिक्षा कोनाकगावकडून येत होती. तिथेही शाळकरी मुलींची छेड काढण्यात आल्याचं समोर आलंय. ही रिक्षा कोकणगाव मार्गे येत असताना हा सगळा प्रकार बेघर वस्तीवर घडत असताना लखन कांगुर्डे यांनी तो बघितला आणि त्यांनी या रिक्षा चालकाचा पाठलाग केला. कसबे सुकेणे बस स्टँडवर गावकऱ्यांच्या मदतीने ती रिक्षा थांबवली आणि अपहरणाच्या प्रयत्नातून मुलींची सुटका करण्यात आली. या रिक्षामध्ये चार जणांचा समावेश होता. एक महिला तसेच तीन युवक रिक्षात बसलेले आढळले. घटनेच्या ठिकाणी नागरिकांची प्रचंड गर्दी जमा झालेली होती. भारतीय जनता पार्टीचे निफाड मंडल चिटणीस अमोल जाधव हे नाशिकहून येत असताना त्यांनी ही गर्दी बघितली आणि त्यांनी या रिक्षातील आरोपींची चौकशी केली. आरोपी बोलण्यात तफावत असल्याने हे मोठं प्रकरण असल्याची शंका निर्माण झाली. त्यांनी तात्काळ ओझर पोलीस स्टेशनला फोन करून झालेल्या घटनेबाबत माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पीडित मुली आणि पालक यांना घेऊन भाजप तालुका सरचिटणीस अमोल जाधव, सहकारी शुभम भंडारे, वैभव कर्डक यांनी कुटुंबाला गाडीमधून ओझर पोलीस स्टेशनला दाखल केले. नंतर भूषण वारे, कृष्णाजी कासार, दीपक गोसावी यांनीही पोलीस स्टेशनला येऊन सहकार्य केले. त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये बाललैंगिक शोषण, पोस्को गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशा प्रकारच्या घटना सुकेणे परिसरात पुन्हा घडू नयेत यासाठी कसबे सुकेणे बस स्टँडवर पोलीस चौकी उभारावी आणि कर्मचाऱ्यांची वाढ व्हावी अशी विनंती भाजपा तालुका सरचिटणीस अमोल जाधव आणि कसबे सुकेणे समस्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. Maharashtra Satbara Newsसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.
सुरक्षा त्यांनी करावी.
जे आहे ना यांचेच व्हिडिओ घ्या, म्हणजे या बरोबर आहे, चेहरे सापडतील ना थोडा.